Ekagraa Academy तुमचं सहर्ष स्वागत आहे. अ, बघू शकता आपला कट ऑफचा व्हिडिओ एक आपण प्रेडिक्ट केलेला होता की एकशे पाच ते एकशे पंधरा असं कट ऑफ जाईल. ते मी स-, सीधा सीधा सांगितलेलं की आयोगाची आन्सर की आली नाही, एकदा ती चेक करावी आणि त्याच्यानंतर मग तुम्ही स्कोर करावा आणि त्याच्यानंतर मग ते ठरण्यात येईल. पण एक जो, अ, प्रायमा फेसी होता की जे फर्स्ट आम्हाला जे सर्वे होता त्याच्यावर तो कट ऑफचा अंदाज करण्यात आला होता. आज आयोगाने बघू शकता की आन्सर की रिलीज केलेली आहे. अ, आन्सर की आम्ही स्वतः आमच्या पूर्ण टीमने बघितलेली आहे की जे बऱ्याच वेगळ्या वेगळ्या मार्केटमधनं वेगवेगळ्या शिक्षकांनी काढलेल्या आणि आयोगाने आन्सर की काढलेली. पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे की आयोग आपण काढलेले म्हणजे जे असं मार्केटमध्ये जी आन्सर की असते, जे आम्ही पण इन्क्लूड असो, आमचे पण चार पाच प्रश्न आम्ही जे आन्सर कीमध्ये सांगितलेलं आणि आयोगाने सांगितलेलं ते वेगवेगळे आलेले आहेत. मग हेच कुठेतरी बघू शकता गणित दिसतंय. आणि मग पुन्हा एकदा मग काही काही लोकांचे मार्क जे आता आहेत की जे एकशे दहा एकशे पंधरावर होते ते डायरेक्टली एकशे दोन एकशे पाचवर आलेले आहेत आणि काही काही लोकांचं रिव्हर्स पण झालेले आहेत, नव्वदमधनं सीधा एकशे पाचवर पोहोचलेले आहेत. अशा बऱ्याच बघू शकता आन्सरमध्ये इश्यू आहेत. आणि मला वाटतं उद्या परवा आयोग परत नोटिफिकेशन काढेल की ऑब्जेक्शनसाठी अ, ज्यांनी ज्यांनी आन्सर की चेक केली नसेल त्यांनी सर्वात प्रथम तर आन्सर की चेक करायची आहे आणि आपलं आपलं जे कमेंटमध्ये असतील त्यांनी स्कोअर आपला शेअर करायचा आहे की त्याच्यानंतर मग पुन्हा एकदा एक रिवाईज कट ऑफ घेऊन येण्याचा आपण प्रयत्न करू. नाहीतर मग मला वाटतं, म्हणजे जो डेटा असेल त्याच्यावर आम्ही प्रेडिक्ट करू कसं आहे. अजून एक इश्यू सांगतो की ह्याच्यात काय की प्रश्न कॅन्सल होतील काय, तर लक्षात ठेवा की एक जो प्रश्न आहे की जो ग्लोबल पीस इंडेक्सवर आहे, जो आयोगाने आन्सर त्याचा ऑप्शन क्रमांक दोनच दिलेला आहे. बऱ्याच लोकांचा हा बहुतेक आन्सर राईटच येणार आहे, पण काही काही लोक असणार की ह्याला पण ऑब्जेक्शनमध्ये ज्यांचा रॉंग आला असेल डायरेक्टली ऑब्जेक्शनमध्ये उचलू शकतात की न्यूझीलंड ऑस्ट्रेलियामध्ये तो इश्यू असल्यामुळे, आणि हा भरपूर चान्सेस आहे की हा प्रश्न कॅन्सल होईल. तसेच ते अर्बन लँड सिलिंगवाला जो प्रश्न आहे, सॉरी ते अर्बन सिलिंगवाला जे आहे एक्झिस्टिंग लँड होल्डिंगवाला जो इकॉनॉमीमध्ये जो प्रश्न विचारला त्याला पण आयोगाने बघू शकता अ आणि क असा आन्सर दिलेला आहे, म्हणजे अ आणि क स्टेटमेंट असा राईट आहे. त्याच्यात पण तो डेटा आपल्याला प्रूफ करता येणार नाही आणि तो हॅशटॅग पण लागणार नाही शक्यतो. आणि मला वाटतं जर प्रॉपर जर एव्हिडेंट असेल, नाहीतर मग मोस्ट प्रॉबेबली जर पूर्ण जर, अ, त्याचा अभ्यास केला त्या प्रश्नांचा तर आन्सर हाच ॲक्च्युली आहे आणि आयोग तोच आन्सर ठेवेल. असे अजून बरेच प्रश्न आहेत की ज्याच्यामध्ये डाऊटफुल आहेत आणि आयोगाच्या आज गट क मुख्य परीक्षेची पण answer key final answer key release झाली, त्यात पण बघितलं की पेपर टूमध्ये आयोगाने फक्त एक कॅन्सल केलेला आहे आणि पेपर वनमध्ये एक कॅन्सल आणि एक प्रश्न चेंज केलेला आहे. म्हणून आयोगाने कुठेतरी ती आन्सर की आपल्याला बघू शकता फर्स्ट आन्सर की आणि सेकंड आन्सर कीमध्ये जास्त तफावत दिसत नाही, जसं कंबाईन गट ब मेन्सला दिसली. त्याच अनुषंगाने जी राज्यसेवा प्रिलिम्सची जी कट ऑफ आपलं हे आलेलं आहे, आन्सर की आलेली आहे, त्याच्यात पण माझं असं वैयक्तिक म्हणणं आहे की जास्त तफावत दिसणार नाही, एक दोन प्रश्नांमध्येच फक्त इश्यू आहे आणि तोच चेंज होऊ शकतो असं, अ, बरंच हे आहे. आणि बस सायन्सचा पण जो एक प्रश्न होता, जो ब्रिजस्टोन आपला जो सायन्सचा जो सिरीज पॅरेललवर जे असा जो प्रश्न आलेला त्याच्यात पण बघू शकता आयोगाने जे वन एम्पियर आन्सर दिले ते वन एम्पियर आन्सर ब्रिजस्टोन मेथडने निघतं. मग जर ह्याला प्रॉपर एव्हिडन्स आणि प्रॉपर प्रूफ केलं की ह्याचा एकपेक्षा जास्त उत्तर भेटत आहेत, की जर स्टार डेल्टा आणि दुसऱ्या मेथडने केलं, नाहीतर कुठलं तरी तिसराच भलता उत्तर भेटतोय, म्हणजे ज्याच्या ऑप्शनमध्ये नसल्यावर, तरच आयोग याला हॅशटॅग मारेल. पण शक्यतो हा पण प्रश्न आयोग हॅशटॅग मारणार नाही, कारण जर जो इलेक्ट्रिकल इंजिनियर असेल आणि ज्याचं इंजिनिअरिंग असेल बॅकग्राऊंड आणि बेसिक इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग हा सब्जेक्ट बी डबल ई त्यांनी केला असेल, नाही तर फिजिक्सचा बघू शकतो थोडाफार चांगला पकड असेल, त्यांना कळेल की हा मेथड ब्रिजस्टोन मेथडनीच सोडवायचा होता आणि डिरेक्टली वन एम्पियर आपल्याला आन्सर भेटतो. मग असे काही काही अजूनच प्रश्न आहेत की त्याच्यात करंट अफेअर्सचा असे प्रश्न आहेत, मग त्याच्यात तो स्टेटमेंट राईट होता की रॉंग होता, मग तो कुठल्या वेनी घेतला, असे जेवढे जे प्रश्न आहेत शक्यतो मी सांगतोय की आयोगाने जी आन्सर की दिलेली आहे आणि सेकंड आन्सर कीमध्ये जास्त तफावत दिसणार नाही. कॅन्सल होणार नेमकं प्रश्न हंड्रेड पर्सेंट हे आहे, ग्लोबल पीस इंडेक्सचा कॅन्सल होईल. शक्यतो आयोग दुसऱ्या आन्सर कीमध्ये आन्सर दोन तीन प्रश्नाचाच बदलू शकते. रद्द करणार म्हणजे एक दोन प्रश्नच रद्द होतील आणि दोन तीन चेंज होतील, त्याच्या पुढं काहीतरी चेंजेस दिसणार नाही. पण जे मार्केटमध्ये स्कोर फिरत होते की डिरेक्टली जे क्लासेसवाले आन्सर की असतील, आमचे पण आन्सर की असतील, त्याच्यामध्ये आणि आयोगाचा आज आलेल्या आन्सर कीमध्ये तफावत आपल्याला डायरेक्टली दिसून येते. म्हणून तुम्ही पुन्हा एकदा स्कोर कॅल्क्युलेट करा आणि स्कोर कॅल्क्युलेट केल्यानंतर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. त्याच्यानंतर एक पूर्ण जो डेटा आम्हाला जो फर्स्ट प्रायमा फेसीमध्ये भेटेल त्याचा डेटा, त्याच्यावर परिपूर्ण व्हिडिओ बनवण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि एक अचूक कट ऑफ सांगण्याचा प्रयत्न करू. तरी पण जे नॉर्मली जे आमचे स्टुडंट आहेत एकाग्रमध्ये, मी स्वतः असेल आणि आमचे प्रोफेसर सर्व लाईन असेल, जे आम्ही आमचे स्वतःचे पेपर चेक केले त्यातनं एवढाच तोच प्रायमा फेसी आहे की जो कट ऑफ जो मला वाटतोय पर्सनली हाच कट ऑफ लागेल याची मी दावा नाही करत आहे, बट एकशे पाच ते एकशे पंधरावालाच मी रेंज हे करतोय की यामध्येच रेंजमध्ये राहणार कट ऑफ. एकशे पंधराच्या वर पण नाही जाणार आणि एकशे पाचच्या खाली पण येणं मुश्किल आहे. कुठंतरी एकशे नऊ पॉईंट पाच, एकशे दहा असं कुठंतरी लागू शकतो असं माझं मत आहे. ओपन जनरलसाठी सांगतोय, ह्याच्यापेक्षा पण वेगळा कट ऑफ बघायला भेटू शकतो, कारण जागा कमी आहेत आणि आपल्याला नेमका बघू शकता बारा ओपनसाठी फक्त बारा ते तेरा जागा आहेत आणि बघू शकता बारा पट जे स्टुडंट घेतात म्हणजे एकशे चव्वेचाळीस ते म्हणजे कुठेतरी एकशे साठच्या आसपास स्टुडंट फक्त मेन्सला ओपन जनरल कॅटेगरीचे जातील. म्हणून कट ऑफ एकशे दहा एकशे पंधरा या रेंजमध्येच फिरण्याची शक्यता म्हणजे आपल्याला दिसून येते. बाकी अपडेटसाठी मग चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज आपण इथंच थांबूया. डिटेल पुन्हा एकदा कट ऑफचा व्हिडिओ नंतरला एकदा पूर्ण जे डेटा आला आणि महाराष्ट्रात स्कोर कळाले वेगवेगळ्या जिल्ह्यात, त्या हिशोबाने आम्ही घेऊन येण्याचा प्रयत्न करू. आज इथंच थांबूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.